माझ्या स्वप्नात एक माणूस येतो आणि डोंगरात माझा मृतदेह आहे असं सांगतो, अशी कहाणी एका तरुणानं पोलिसांना जाऊन सांगितली. पोलिसांनी सांगितलेल्या ठिकाणी जाऊन पाहणी सुद्धा केली तेव्हा त्यांना आढळला माणसाचा सांगाडा. एखाद्या सस्पेन्स चित्रपटाची कहाणी वाटावी अशीच आहे ही घटना. काहींना ऐकून विनोद वाटेल, काहींना भीती वाटेल, काही जण प्रश्नही विचारतील की ही क्राईम स्टोरी कशी वाटते तुम्हाला, तर ही क्राईम स्टोरीच आहे. गूढ वाटेल अशी क्राईम स्टोरी आहे. कसं तेच आजच्या क्राईम स्टोरीत सांगणार आहे. नमस्कार, मी Harshada Parab. Sindhudurg जिल्ह्यातल्या सावंतवाडीतल्या आजगाव इथं राहणाऱ्या तीस वर्षांच्या योगेश आर्या या व्यक्तीच्या स्वप्नात एक मृतदेह येत होता. योगेशच्या म्हणण्यानुसार हा मृतदेह त्याच्याकडे मदत मागत होता. या तरुणाच्या इन्स्टा अकाउंटनुसार दररोज येणाऱ्या या स्वप्नाची शहानिशा करण्यासाठी योगेश खरोखरच मृतदेह आहे का हे शोधण्यासाठी भोस्ते घाटात गेला देखील होता. योगेशच्या इन्स्टा अकाउंटवर आजही तो व्हिडिओ तिथं आहे. या व्हिडिओमध्ये योगेशने माझ्या स्वप्नात दिसणारी व्यक्ती मला इथं भेटेल अशी अपेक्षा आहे असं सुद्धा म्हटलंय. त्या व्यक्तीच्या शोधात तो गेला होता, पण तिथं काही त्याला यश आलं नाही. त्यानंतर थेट योगेशनं पोलीस स्टेशनच गाठलं. पोलिसांनाही सुरुवातीला योगेशच्या स्वप्नाबाबत किंवा जंगलात योगेश कोणाला तरी शोधायला गेलाय याबाबतची माहिती मिळाली ती एका व्हिडिओतनं. त्यानंतर पोलिसांच्या फॉरेन्सिक टीमनं याबद्दलची तपासणी सुरू केली. अनेक पथकं पाठवण्यात आली, पण त्यांना हा व्हिडिओ इन्स्टा अकाउंटवर असल्याचं आढळलं तेव्हा पोलिसांनी तो विषय सोडून दिला. त्यानंतर योगेशनेच स्वतः सतरा सप्टेंबरला स्वप्नात आलेल्या व्यक्तीनं मदतीची मागणी करत लोकेशन सांगितलं असा दावा करत रत्नागिरीतल्या खेड पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांना याची माहिती दिली. मला वारंवार स्वप्न पडतात. खेड रेल्वे स्टेशन समोर एका डोंगरात पुरुषाचा मृतदेह आहे, तो माझ्या स्वप्नात येऊन मला मदत करा असं सांगतो असं त्यानं पोलिसांना सांगितलं. पोलिसांना योगेशला काहीतरी मानसिक त्रास आहे असं वाटलं, कसं ते माहीत नाही, पण मग खेड पोलिसांनी योगेशच्या या बोलण्यावरनं आधी एफ I R नोंदवण्याचा निर्णय घेतला. महत्वाचं म्हणजे एफ I R मध्ये नोंद करताना पोलिसांनी सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी येथील आजगाव इथं राहणारे योगेश पिंपळ आर्या वय वर्ष तीस हे खेड पोलीस ठाण्यात आले. मला वारंवार स्वप्न पडतात, त्यामध्ये खेड रेल्वे स्टेशन समोर एका डोंगरात पुरुषाचं प्रेत असल्याचं दिसतं, तो पुरुष माझ्या स्वप्नात येऊन मला मदत करा असं सांगतो असं देखील नमूद केलं. पोलिसांनी नुसता एफ I R नोंदवला नाही तर योगेश सांगत असलेल्या ठिकाणाची त्यानंतर तपासणी सुद्धा सुरू केली. पोलिसांच्या या तपासणी दरम्यान पोलिसांना एका आंब्याच्या झाडाजवळ कुजल्याचा वास येत होता. पोलिसांनी जिथून वास येत होता त्या दिशेनं जाऊन तपासणी करण्याचा निर्णय घेतला. तेव्हा त्यांना आंब्याच्या झाडाच्या फांदीला काळ्या रंगाची वायर आणि प्लास्टिकच्या पट्ट्या बांधत त्याला टॉवेलनं बांधून गळफास घेतलेल्या एका व्यक्तीचा मृतदेह खाली पडलेला आढळला. राखाडी रंगाचं जॅकेट, राखाडी रंगाची पॅन्ट अशा पोशाखाच्या आत मानवी हाडं असल्याचं पोलिसांना तिथं आढळलं. या मृतदेहाच्या पायाजवळच काळ्या रंगाची एक सॅक सापडली.
मृतदेहापासून पाच फुटावर एक कवटी सुद्धा पोलिसांना सापडली आणि ती माणसाची कवटी आहे. तर मृतदेहाच्या दोन्ही ढोपरांजवळ काळ्या रंगाचे बूट सापडले होते. मात्र या व्यतिरिक्त पोलिसांना मृतदेहाची ओळख पटवणारे कुठलेच पुरावे अद्याप तरी मृतदेहाशेजारी सापडले नाहीत, त्या सॅकमध्ये सुद्धा सापडले नाहीत. त्यामुळे व्यक्ती कोण आहे जिचा हा सापळा आहे याच्याबद्दल पोलिसांना अजून कुठलीही माहिती मिळालेली नाही. या व्यक्तीनं आत्महत्या केली की तिची हत्या झाली आहे याचा उलगडा अद्यापपर्यंत होऊ शकलेला नाही. खेड पोलीस सध्या याच बाबींचा तपास करतायत, पण मृतदेहाची अवस्था पाहता त्या व्यक्तीचा मृत्यू बरेच दिवसांपूर्वी झाला असावा असं दिसतंय. स्थानिकांना याचा मागमूसही नसावा याबाबतही आश्चर्य व्यक्त केलं जातंय आणि पोलीस सध्या या प्रकरणाचा तपास करतायत, शोध घेतायत. त्यामुळेच ही क्राईम स्टोरी आहे आणि महत्वाचं म्हणजे पोलिसांच्या डायरीमध्ये एफ I R मध्ये याची नोंद सुद्धा आहे, म्हणूनही ही क्राईम स्टोरी आहे. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे पोलिसांना एक सापळा सापडलेला आहे, माणसाचा तो सापळा आहे. आता ती बाई की पुरुष याच्याबद्दलचा सुद्धा पोलीस सध्या फॉरेन्सिकच्या माध्यमातून शोध घेत आहेत. योगेशच्या त्या गूढ स्वप्नाचं कोडं उलगडलं खरं, पण आणखीन अनेक गूढ प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. पोलीस तपास करतायत. योगेश आर्याला आणखीन काही स्वप्न पडतायत आणि आणखीन काही माहिती मिळतेय का याची सुद्धा काही जण वाट पाहत असतील, पण पोलिसांच्या तपासात काय माहिती समोर येते हे बघणं महत्वाचं असणार आहे.